आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या अठ्ठावीस डिसेंबर गुरुपुष्यामृत योग. तर आपल्याला या गुरुपुष्यामृत योगावर आंब्याच्या पानांचा हा उपाय नक्की करायचा आहे. सर्व दोष अडचणी दूर होतील, घराची मुलाची पतीची खूप अशी प्रगती होईल. गुरुवारी गुरुग्रहाचा उदय होत असून याचा दिवशी गुरुपुष्य नक्षत्राचा योग संयोग तयार होत आहे. या दिवशी सर्वात सिद्धी आणि अमृत सिद्धी असे शुभ योग तयार होत आहेत. यामुळे या दिवशीचे महत्त्व आणखी वाढले आहे. तर आपल्याला गुरुपुष्य अमृत योग म्हणजे गुरुवारी मध्यरात्री एक वाजून उत्तर रात्री एक वाजून तीन मिनिटे ते सकाळी सात वाजून तीस मिनिटापर्यंत हा शुभ मुहूर्त राहणार आहे. तर आपल्याला हा जो आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे तो उपाय आपल्याला सकाळी बाराच्या आत करायचा आहे. पुष्य नक्षत्राचे स्वतःचे खास महत्त्व आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी पडते तेव्हा त्याला गुरुपुष्य योग म्हणून ओळखले जाते. गुरुवारी भगवान विष्णूंबरोबरच बृहस्पती देवाची पूजा केली जाते, ज्याला सुख, वैभव आणि संपत्ती प्रदान करता करणारा मानले जाते. तर सत्तावीस नक्षत्राच्या उल्लेखात आहे. पुष्य नक्षत्राचे स्वतःचे खास महत्त्व आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी पडते तेव्हा याला गुरुपुष्य अमृत योग म्हणून ओळखले जाते. तर आपल्याला गुरुपुष्य अमृत योग असून या दिवशी वरियान योगासह सर्व सिद्धियोग आणि अमृत सिद्धियोग असले असतील. यासोबत शुभकर्तारी वरिष्ठ भास्मंग असे अनेक योग जुळून आलेले आहे. तर आपल्याला या गुरुपुष्य अमृत योगाच्या दिवशी हा आंब्यांचा पानांचा उपाय नक्की करायचा आहे. तर गुरुवारी भगवान विष्णूंबरोबर बृहस्पती देवाची पूजा केली जाते, ज्याला सुख, वैभव आणि संपत्ती प्रदान करणारा मानले जाते. तसेच या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहे, म्हणून शनिदेव आणि बृहस्पती देव या दोघांच्या बृहस्पती योगावर प्रभाव आहे आणि त्या दोघांमध्ये सामंजस्य आहे. शुभ योगाच्या दरम्यान या दोघांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आजच्या सर्वोत्तम आपल्याला दिवशी पूजा करायची आहे. देवी लक्ष्मीला प्रसन्न करणे आणि तिच्या सर्व उपायांची सर्व समस्या दूर करणे विशेष मानले जाते. तर आपल्याला आपल्या घरातील सर्व दोष अडचणी दूर होण्यासाठी, घराची मुलाची पतीची प्रगती होण्यासाठी आपल्याला आंब्याच्या पानांचा हा उपाय करायचा आहे. तसेच गुरुपुष्य अमृत योगाच्या दिवशी घराबाहेर स्वास्तिक चिन्ह बनवा आणि दक्षिणावर्ती शंखाची पूजा करावी. या शंखाला भगवान विष्णू आणि आई लक्ष्मी यांचा आशीर्वाद आहे. असे केल्याने लवकरच अडकलेले पैसे मिळतात. असं देखील म्हटलं जातं. गुरुपुष्य अमृत योगाच्या दिवशी आपण जर हा आंब्याच्या पानांचा उपाय जर केला तर आपल्या घरातील सर्व दोष अडचणी दूर होईल. आपल्या घराची मुलाची प्रगती जर थांबलेली असेल ती देखील दूर होईल. जी आपल्या घरामध्ये नकारात्मकता आहे ती दूर करण्यासाठी आपल्याला हे आंब्यांच्या पानांचा उपाय करायचा आहे. यांनी आपल्या घरातील नकारात्मकता दूर होऊन सकारात्मकता प्रवेश करेल, त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तसेच आपल्याला लक्ष्मी मूर्ती स्थापित केल्यास सुख समृद्धी देखील मिळते. असे केल्याने आपल्याला आपल्या घरातील आर्थिक अडचणी, संकटे सुद्धा दूर होतात. त्याचप्रमाणे बघा, आपल्याला गुरुपुष्य अमृत योगाच्या दिवशी सोने खरेदी करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. बरेच लोक गुरुपुष्य अमृत योगाच्या दिवशी सोने खरेदी करतात. ते जर तुम्हाला शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र, कमळघंटेची माळ किंवा पिवळ्या कवड्या ह्या तुम्ही खरेदी करू शकता. आणि तुम्हाला हे खरेदी करणं देखील शक्य नसेल तर तुम्ही या गुरुपुष्य अमृत योगाच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये दोन रुपयाचे किंवा दहा रुपयाचे धने नक्कीच खरेदी करा आणि ते माता लक्ष्मीला अर्पण करा. असे केल्याने आपल्या घरातील माता लक्ष्मी स्थिर राहील आणि आपल्या देवघरामध्ये गुरुपुष्य अमृत योगाच्या दिवशी दिवा अखंड प्रज्वलित ठेवून त्यामध्ये एक विलायची टाका, त्याने देखील माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल. आणि हा आपल्याला सर्वात महत्त्वाचे म्हणजे हा आंब्यांचा पानांचा उपाय कसा करायचा आहे, तर आपल्याला आंब्याचे अकरा पानं किंवा पाच पानं किंवा सात पानं असं विषम संख्येमध्ये आपल्याला आंब्याचे पानं हे चांगले तोडून आणायचे आहे. तुटलेले, होल पडलेले, खराब झालेले, चिरलेले पानं न आणता आपल्याला हे चांगले पानं आणायचे आहे. आणि हा उपाय आपल्याला सकाळी बाराच्या आतमध्येच करायचा आहे. आणि हे पाण्याचे आंब्याचे पानं आणल्यानंतर आपण ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आणि धुवून घेतल्यानंतर तुमच्याकडे जर चंदन असेल किंवा तुमच्याकडे चंदन जर नसेल तर हळद पाण्यामध्ये मिक्स करून किंवा तुम्ही चंदन मिक्स करून तुम्ही त्या पानांवर स्वास्तिक काढायचे आहे. चार बिंदू काढून तुम्ही हे स्वास्तिक काढायचे आहे. या चार बिंदूंना खूप असं महत्त्व दिलेलं आहे. आणि हे बिंदू काढून तुम्ही सर्व पानांवर स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. आणि स्वास्तिक काढत असताना ओम नमो भगवते वासुदेवा नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. जेवढे अकरा, सात किंवा तुम्ही पाच पानं आणलेलं आहे त्यांच्यावर स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. आणि हे तोरण आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वार जो आहे त्यावर हे तोरण आपल्याला उद्या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सकाळी बाराच्या आतमध्ये बांधून घ्यायचं आहे. असं केल्याने आपल्या घरात जी काही नकारात्मकता आहे, जे काही दोष आहे, ज्या काही अडचणी आहे त्या दूर होतील आणि आपल्या घराची, मुलाची, पतीची प्रगती थांबलेली असेल ती ती प्रगती होईल. तर त्यासाठी आपल्याला हा आंब्यांच्या पानांचा उपाय करायचा आहे. आपल्या घरात जी नकारात्मकता आहे ती दूर होण्यासाठी, आपल्या घरात सकारात्मकता सकारात्मकता येण्यासाठी आंब्याचे पानं नक्कीच प्रभावशाली हा उपाय आहे. त्यामुळे तुम्ही हा उद्या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी नक्कीच हा उपाय करायचा आहे. हा उपाय करायला अजिबात विसरू नका. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये जर श्रीयंत्र, कमळघंटेची माळ किंवा पिवळ्या कवड्या कवड्या नसतील तर त्या तुम्ही खरेदी करू शकता. तुम्ही गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी लक्ष्मीचे चमत्कारी कनकधारा स्तोत्र आणि लक्ष्मी स्तोत्राचे पठण करू शकता. कनकधारा स्तोत्राचा निर्माता आदि शंकराचार्य आहे. त्यांनी या स्तोत्राचे पठण करून पठण करून पैशाचा पाऊस पाडला होता. तर नक्कीच तुम्ही कनकधारा स्तोत्राचं पठण करू शकता. तसेच तुम्ही श्रीसूक्त देखील वाचू शकता. नियमितपणे या दोन्ही गोष्टी तुम्ही पठण केला तर एखाद्याचे वैभव आणि संपत्ती मिळते, शत्रूपासून मुक्ती देखील मिळते. तर आवर्जून तुम्ही ह्या सर्व स्तोत्रांचे उद्या गुरुपुष्यामृत योगावर पठण करायचं आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा. कमेंटमध्ये जरूर श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.